News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
मागील 2 महिन्यांपूर्वी विठ्ठलवाडी देहूगाव येथील SBI बँकेचे ATM फोडून 16,87,400 रुपये रोख रक्कम व चोरीचा गुन्हा घडलेला होता. सदर ATM चोरी प्रकरणाच्या अनुषंगानं विशाल गायकवाड, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 यांच्या सूचनांप्रमाणे देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पुन्हा ATM चोरीचा प्रकार घडणार नाही याकरता परिणामकारक रात्रगस्त पेट्रोलिंग करण्याबाबत सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे देहू गाव बीट मार्शल कर्तव्यावरील पोलीस अंमलदार हे देहू आळंदी रोड या परिसरामध्ये रात्रगस्त पेट्रोलिंग करत असतात. दिनांक 26 मे 2025 रोजी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास देहूगाव मुख्य कमानीच्या पुढे देहू आळंदी रोडवर श्री ATM नावानं परिचित असलेले इंडसइंड बँकेचे ATMचे काही अंतरावर एक पांढऱ्या रंगाची कार उभी असल्याची पोलीस अंमलदार यांना दिसली व त्यात काही इसम संशयास्पद हालचाल करत असल्याचं दिसले. बीट मार्शलवरील पोलीस अंमलदार पोलीस शिपाई समाधान पटावकर, पोलीस शिपाई किरण पाटील यांनी सदर गाठीकडे जाऊन गाठी थांबवण्याचा प्रयत्न केला असता सदरची कार ही तेथून भरधाव वेगानं आळंदीच्या दिशेनं निघून गेली. त्यावेळी सदरच्या कारमध्ये पुढील बाजूस दोन पुरुष इसम व मागील बाजूस एक महिला बसलेली दिसली. बीट मार्शलवरील पोलिसांना संशय आल्यानं त्यांनी तात्काळ ATMकडे धाव घेतली असता इंडसइंड बँकेचे ATMचे शटर थोडे उचकटलेले व त्यातून उजेड बाहेर पडताना दिसला. आतील बाजूस काहीतरी सामान जमिनीवर पडल्यासारखा आवाज आल्यानं त्यांना ATM चोरीचा संशय आल्यानं बीट मार्शलवरील पोलीस अंमलदार यांनी रात्रग्रस्त पोलीस अधिकारी सहा पोलीस निरीक्षक जोएब शेख यांना फोनद्वारे माहिती देऊन मदतीकरता बोलवले आणि ATMचे शटर उघडून आत प्रवेश केला. त्यावेळी ATMमध्ये दोन सडपातळ बांध्याचे पुरुष गॅस कटरच्या सहाय्यानं ATMची तोडफोड करून दरोडा टाकताना दिसले. पोलिसांना पाहून त्या दोन इसमांनी जोरजोरात ओरडून शिवीगाळ व पोलिसांच्या दिशेनं दगडफेक करून त्यांच्याशी झटापट करू लागले. थोड्याच वेळात रात्रग्रस्त पोलीस अधिकारी पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक जोएब शेख व पोलीस शिपाई सोपान वालेकर हे घटनास्थळी आले. त्यावेळी पोलिसांना बळाचा वापर करून दोन्ही दरोडेखोरांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावं मुस्तफा मोबीन खान वयवर्ष 30, मुस्तकीन मोबीन खान वयवर्ष 25, दोघेही राहणार पिन्ना गब्बान, तालुका पुन्हा, जिल्हा नुह, राज्य हरियाणा. तसेच त्यांच्यासोबत असलेले व कारमधून पळून गेलेले त्यांचे साथीदार सीमा युसुफ खान वयवर्ष अंदाजे 40, बारिस खान वयवर्ष अंदाजे 20, युसुफचा भाऊ आझाद खान यांना अंदाजे 45 वर्ष हे सोबत होते व त्यांच्या टोळीचा म्होरक्या हा युसुफ खान असून सदरची टोळी ही हरियाणा राज्यातील असल्याचं समजले.
त्यानुसार सदर घटनेबाबत मीट मार्शलवरील पोलीस अंमलदार पोलीस शिपाई समाधान विष्णू पटावकर, नेमणूक देहूरोड पोलीस स्टेशन यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध देहूरोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 157/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 310(2), 312, 132 अन्वये दिनांक 27 मे 2025 रोजी गुन्हा नोंद करून ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींना अटक केली आहे.
गेल्या साधारण 1-1.5 महिन्यापूर्वी देहूगावमध्ये SBIचे ATM फोडून असंच चोरट्यांनी 16-17 लाखाचा माल दरोडा टाकून नेला होता. त्याबाबत केस रजिस्टर आहे. तेव्हापासून माननीय DCP sir Shri Vishal Gaikwad sir, माननीय ACP Shri Kopnar साहेब यांनी आम्हाला सक्त आदेश दिले की यापुढे अशा घटना होणार नाहीत, सतर्क पेट्रोलिंग करा. त्यामुळे आम्ही सर्व बीट मार्शल, हद्दीत बीट मार्शलला सतर्क पेट्रोलिंग करून अशा घटना होणार नाहीत याबाबत आदेश दिले होते. तसेच डिटेन्शन स्टाफला सुद्धा आम्ही आता आदेश दिले होते. त्याप्रमाणे रात्री देहूगावमध्ये करीबन 2च्या दरम्यान आळंदी देहू रोडवरती, देहूगाव रोडवरती एक इंडस्ट्रियल बँकेचं ATM आहे. ते बीट मार्शलला ते थोडं उघडं दिसलं आणि त्याच्या बाहेर एक गाडी दिसली संशयास्पद. त्यांनी त्या गाडीला हटवली, ती गाडी पळून गेली. त्यात 3 लोक होते आणि जे इंडस्ट्रियल बँकेचं ATM थोडं उघडं होतं, त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता ते 2 लोक कटर गॅसच्या सहाय्याने, स्प्रेच्या सहाय्याने ते ATM तोडत होते. लागलीच पोलीस शिपाई पटावकर, पोलीस शिपाई पाटील, वालेकर, तर आमचे डिटेन्शन ऑफिसर APS Shaikh यांनी जागी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची नावं आहेत मुस्तकीन मोबिन खान तसेच मुस्तफा मोबिन खान. हे दोन्ही राहणार हरियाणाचे आहेत. हरियाणावरून दरोडा टाकायला आले होते. त्याला आम्ही पकडलेले आहे. दरोड्याची केस रजिस्टर केली, अटक केलेली आहे. आतापर्यंत या घटनेत 3 लोक फरार आहेत. त्यात एक महिलेचा समावेश आहे. त्या शोध चालू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.